नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथे शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आजी माजी आमदारांसह राजकीय नेते मंडळी व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात यावेळी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे जयंती उत्सव संयुक्त शिवयोद्धा शंभूराजे मित्रमंडळ जत यांच्या वतीने आकर्षक असा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचा सेट उभारण्यात आला. हा सेट पाहण्यासाठी जतकरांची मोठी गर्दी होत आहे. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त शिवप्रेमींनी किल्ले रामपूर येथील रामगडावरून शिवज्योत आणली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यास जतचे आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते पुष्पहार घालून महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, सरदार पाटील, यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, युवराज निकम, रणधीर कदम, विक्रम ढोणे, बंटी दुधाळ, तम्मा कुलाळ, सुनील पवार, सलीम पाच्छापुरे आदींनी छत्रपती शिवाजी यांना अभिवादन केले. त्यानंतर महिला भगिनींनी शुभांचा पाळणा म्हटला. आज दिवसभर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यासाठी सर्व क्षेत्रातील लोकांची रीघ लागली होती. यामध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, भाजप जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील, जतचे उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, पंचायत समिती माजी उपसभापती सुभाष गोब्बी, तलाठी गणेश पवार, राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेस संघटक सुवर्णाताई अलगूर, श्रीकृष्ण पाटील, माजी नगरसेवक टिमू एडके, भाजपा युवा नेते संतोष मोटे, श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान अध्यक्ष बसवराज अलगूर महाराज आदींनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. आज दिवसभर उत्सव मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिर, महाप्रसाद वाटप असे विविध कार्यक्रम पार पाडण्यात आले. मंडळाचे पदाधिकारी संग्राम पवार, विजयराजे चव्हाण, अमर जाधव, संदीप शिंदे, मेजर सुनील चव्हाण, युवराज निकम, अजिंक्य सावंत, माजी नगरसेवक प्रकाश माने, धीरज चव्हाण, रणधीर कदम, आदेश जाधव, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, योगेश मोटे आदींनी याकामी सहकार्य केले. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांची उत्सव मूर्ती विद्युत रोषणाई केलेल्या व सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून डॉल्बीच्या निनादात व जोरदार आतषबाजी करत जत शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मंडळांचे हजारो कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या जोरदार घोषणा देत होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.